मोबाईल गेमच्या नैराश्यातून उदगीर येथील तरुणाची बिदर येथे रेल्वेखाली उडी घेऊन आत्महत्या. उदगीर शहरातील विकासनगर येथे तरुणाने ऑनलाईन कसिनो गेममधून आलेल्या नैराश्यातून बिदर रेल्वे स्टेशन येथे रेल्वेखाली उडी घेऊन आत्महत्या केल्याची घटना शुक्रवारी वीस डिसेंबर सकाळी आठच्या सुमारास घडली. शुभम संजीव आवटे, वय वर्ष एकवीस, राहणार विकासनगर, क्रांतीनगर, उदगीर असे मृत तरुणाचे नाव असून शुभम संजीव आवटे हा लातूर येथे पदव्युत्तरचे शिक्षण घेत होता. शुभम हा आजोळी बिदर येथे दोन दिवसापूर्वी लातूर येथून उदगीर मार्गे बिदर येथे गेला होता. ऑनलाईन मोबाईल कसिनो गेमच्या नैराश्याने तो ग्रस्त असल्याचे त्याच्या नातेवाईकांनी सांगितले. त्याने त्या नैराश्याने बिदर येथे रेल्वेखाली उडी घेऊन आत्महत्या केल्याचे नातेवाईक नातेवाईकांचा प्राथमिक अंदाज आहे. या प्रकरणी बिदर रेल्वे पोलिसांनी घटनेचा पंचनामा करून मयताची उत्तरीय तपासणी करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिले. शोकाकुल वातावरणात उदगीर येथे जळकोट रोडवरील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. शुभम आवटे या तरुणाने आत्महत्या करण्यापूर्वी आपल्या मोबाईल व्हॉट्सअपवर वडील व आपले कुटुंबियासंदर्भात स्टेटस ठेवले होते.